मुंबऱ्यात मराठी हिंदी भाषेवरून वाद विकोपाला मराठी तरुणालाच मागाला लावली माफी मराठी तरुणावरच पोलिसांकडून गुन्हा दाखल परभणीत चार जानेवारीला सर्वपक्षीय काढणार मुकमोर्चा संतोष देशमुखांना न्याय मिळवण्यासाठी निर्णय देशमुखांच्या खुनातील तीन आरोपी अद्याप फरार सावित्रीबाईंचं काम पुढे नेण्याचा फडणवीसांचा प्रयत्न भुजबळांकडून सुतीसुन्न तर मुख्यमंत्र्यांकडून भुजबळांचं कौतुक खंडणी मागितल्याची विष्णू चाटेची कबुली पोलीस सूत्रांची माहिती पर्यावरणपूरक गृहनिर्माण धोरणाला चालना देणार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची माहिती बच्चू दिव्यांग कल्याण अभियान अध्यक्षपदाचा राजीनामा राजीनामा देताना बच्चू केले गंभीर आरोप नवी मुंबईत हेड कॉन्स्टेबलचा धावत्या लोकलसमोर खून दोघांविरोधात वाशी पोलिसात गुन्हा दाखल शोध सुरू मुंबई ते नवी मुंबई अशा अटल सेतूवरून प्रवासी बस भाड्यात पन्नास टक्के सूट नवी मुंबई महानगरपालिकेकडून नववर्षाची भेट